नमस्कार मंडळी, मी तेजस्विनी. ट्रायंगल पॅटर्नच्या व्हिडिओच्या एंडिंगला म्हणजेच एपिसोड नंबर तेराच्या शेवटी मी तुम्हाला काहीतरी प्रॉमिस केलं होतं की मी नेक्स्ट व्हिडिओ तुमच्या आवडीचा कंटेंट म्हणजे स्ट्रॅटेजी पार्ट शिकवणार आहे. तर आजची स्ट्रॅटेजी एवढी सोपी आणि सुंदर आहे की लोकांना डायजेस्ट होत नाही की ट्रेडिंग एवढी सोपी कशी असू शकते. तर वेळ न घालवता आपण कन्सेप्ट समजून घेऊयात. चला तर मग आपण स्ट्रॅटेजी काय आहे तर ती सिम्पल समजून घेऊयात. मल्टिपल कॅन्डल पॅटर्नमधले आपण आज double bottom आणि Double top समजून घेणार आहोत. आता ही बुकिश नावं आहेत. double bottom आणि Double top म्हणजे काय ते आधी समजून घेऊयात. आता मार्केट इथून खाली येते, आपल्याला मार्केटने फर्स्ट बॉटम दिलाय, then परत मार्केट वर गेलंय, then आपल्याला सेकंड बॉटम मिळालाय आणि तिथून काय होतंय तर रिव्हर्स होतंय. म्हणून या पॅटर्नला आपण double bottom असं म्हणतो किंवा Double top का म्हणतो याला. मार्केट वरती गेलंय, एक रेझिस्टन्स लाईन फेस करते, आपल्याला मार्केटने एक फर्स्ट टॉप दिलाय, then परत मार्केट इथून थोडं खाली येते, then आपल्याला सेकंड टॉप मिळाला आणि इथून काय होतंय तर मार्केट रिव्हर्स होतंय. पण आपल्याला सिम्पली ट्रेडिंग सिम्पल करायची आहे. आता हा डब्ल्यू सारखा दिसतोय आणि हा एम सारखा दिसतोय, म्हणून आपण ह्याला डब्ल्यू पॅटर्न असं म्हणणार आणि याला आपण एम पॅटर्न असं म्हणणार आहे. पण आपण अशा डब्ल्यू आणि एम पॅटर्नवरती ट्रेड न घेता आपण याच्यामध्ये एक छोटासा ट्विस्ट आणलाय जेणेकरून या स्ट्रॅटेजीची ॲक्युरेसी अजून वाढली आहे. चला तर मग आपण स्ट्रॅटेजी समजून घेऊयात. आता इथून मार्केट थोडंसं खाली आलंय, एक सपोर्ट लाईनपाशी सपोर्ट घेते, इथे सपोर्टची काही गरज नाही पण इथे एक समजा सपोर्ट लाईन आहे. थोडंसं मार्केट वर गेलंय, then थोडंसं खाली आलंय आणि then काय होतंय तर ट्रेंड रिव्हर्स होतोय, बरोबर. तर आता आपण समजून घेऊयात. आता मार्केट इथून खाली येत होतं, बरोबर, market lower low lower high बनवत होतं. आपण जर या पॉईंटला कन्सिडर केलं तर आपल्याला मार्केटने एक लो पॉईंट दिलाय, बरोबर. इथून थोडंसं मार्केट वर गेलंय, ह्या लोला जर आपण कम्पेअर करतोय तर मार्केटने आपल्याला एक हाय पॉईंट दिलाय, बरोबर. आता ह्या लोपर्यंत मार्केट न येता मार्केट थोडंसं खाली आलंय आणि तिथून रिव्हर्स होताना दिसतंय आपल्याला. जर आपण ह्या हायला जर कम्पेअर केलं तर मार्केटने एक हायर लो बनवलाय, बरोबर. आणि इथून काय होतंय तर आपल्याला ट्रेंड रिव्हर्स होताना दिसतोय. तर या स्ट्रॅटेजीमध्ये एकच ट्विस्ट आहे की मार्केट इथून खाली येत होतं, आपल्याला हा लो पॉईंट मिळाला, then परत थोडंसं वरती गेलं, आपल्याला सेकंड पॉईंट मिळालाय. तर हा जो हायर लो आहे तर ह्या लोला ब्रेक केलेला नसावा, म्हणजेच काय तर तो सेकंड हायर लो आहे तर तो फर्स्ट लोपेक्षा वरती असावा. तर आता आपण पाहूयात की नेमकं यामध्ये एंट्री कधी घ्यायची आहे. जेव्हा मार्केट डब्ल्यू पॅटर्न बनतंय तर तेव्हाच आपल्याला अलर्ट व्हायचं आहे. हा पॅटर्न बनवून गेल्यानंतर ना काही फायदा नाही. जेव्हा हा डब्ल्यू पॅटर्न बनतोय, जेव्हा आपल्याला सेकंड बॉटम मिळतोय तर आपल्याला एक अलर्ट व्हायचं आहे. जेव्हा मार्केट ही प्राइस क्रॉस करेल तर तेव्हा आपण याच्यामध्ये बायची एंट्री घेणार आहे. जर मार्केट इथूनच फिरलं तर आपण यामध्ये एंट्री घेणार नाही. तर ही ट्रेंड रिव्हर्सल स्ट्रॅटेजी आहे. काय होतंय की मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये होतं आणि तिथून अप ट्रेंड होतोय, म्हणजेच काय तर chances of trend change down ट्रेंडचा up trend होतोय. तर आता आपण नेक्स्ट पॅटर्न बघूयात, तो म्हणजे एम पॅटर्न. मार्केट वरती गेलंय, एक रेझिस्टन्स लाईन फेस करते असं समजा, then थोडंसं खाली आलंय, पण जो फर्स्ट हाय मिळालाय तर तो क्रॉस न करता मार्केट खाली आलंय तिथून. तर आपण स्ट्रॅटेजी समजून घेऊयात.
आता मार्केट इथून काय करत होतं, higher high higher low higher high higher low बनवत होतं, अपट्रेंडमध्ये होतं. आपल्याला मार्केटने हा फर्स्ट हाय दिलाय. Then market इथून थोडंसं खाली आलंय. आपण जर या हायला कम्पेअर केलं तर आपल्याला एक लो मिळालाय, बरोबर. आता मार्केट हाय हाय न क्रॉस करता एक आपल्याला लोअर हाय दिलाय मार्केटने, म्हणजेच काय तर हा फर्स्ट पॉईंटच्या खाली सेकंड पॉईंट आहे, बरोबर. थोडंसं वरती गेलंय, एक लोअर हाय दिलाय आणि तिथून काय होतंय तर ट्रेंड रिव्हर्सल होतोय. मार्केट उलट्या दिशेने चाललंय, अप ट्रेंडचा डाऊन ट्रेंड होताना दिसतोय आपल्याला इथे. फक्त या स्ट्रॅटेजीमध्ये एकच ट्विस्ट आहे की हाय जो हाय आहे तर हा लोअर हायने क्रॉस नाही केलेला असावा. ओके, तर आपण आता पुढे जाऊयात. आता आपण यामध्ये नेमकी एंट्री कुठे घेणार, जेव्हा ही नेकलाईन मार्केट क्रॉस करणार, बरोबर, तर आपल्याला यामध्ये एंट्री घ्यायची आहे, ती पण सेलची एंट्री घेणार आपण. तर ही ट्रेंड रिव्हर्सल स्ट्रॅटेजी आहे, म्हणजेच काय तर chances of trend change, up ट्रेंडचा down trend होताना दिसतोय आपल्याला इथे. तर नेहमीप्रमाणे आपण एकदा chart वरती बघूयात. आता भरपूर लोकांचे असे प्रश्न होते की मॅडम तुम्ही असे दोन chart कसे बघता किंवा दोन chart कसे सिलेक्ट करता. तर हे फायर्सचा प्लॅटफॉर्म आहे. मला पर्सनली खूप हा ब्रोकर आवडतो म्हणून मी याच्यामध्ये ट्रेड करते. आणि याच्यामध्ये अशा भरपूर अशा गोष्टी छान दिलेल्या आहेत, जसं की ट्रेडिंग जर्नल आहे, ड्रॅग अँड ड्रॉप फीचर आहे, अशा भरपूर छान गोष्टी आहेत. तर या बिगिनरला खूप सोप्या जातात ट्रेड एक्झिक्यूट करण्यासाठी आणि मी बिगिनिंग स्टेजपासून वापरते म्हणून मला हा ब्रोकर खूप आवडतो. जर तुम्हालाही याच्यामध्ये अकाउंट ओपन करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तुम्ही तिथून ओपन करू शकता. जर तुमचं अकाउंट माझ्या अंडर असेल तर भविष्यात मी तुमच्यासाठी काहीतरी फ्री लर्निंग प्लॅटफॉर्म आणत आहे आणि मी त्याच्यावरती काम करत आहे. तर आज आपण जे डब्ल्यू आणि एम पॅटर्न बघितले तर ते आपण chart वरती बघूयात. आता सुरुवातीला आपण एकच chart सिलेक्ट करूयात. आता आपण सुरुवातीला पाच मिनिटावरनं डेलीचे टाईम फ्रेम सिलेक्ट करू. आता असं का, तर जे स्विंग ट्रेडिंग वगैरे करतात तर ते mostly daily time frame use करतात, तर आपण M and W daily time फ्रेमवरती बघूयात. आता मी तुम्हाला समजण्यासाठी पाथ ड्रॉ करते. आता मार्केट इथून वरती गेले, परत खाली आले, थोडंसं वर गेले आणि इथून ट्रेंड रिव्हर्स होताना दिसतोय आपल्याला. एम पॅटर्न बनवून मार्केट खाली चाललंय. इथे डब्ल्यू पॅटर्न आहे, मार्केट इथून खाली येत होतं, वरती गेले, then थोडंसं खाली येऊन इथून परत रिव्हर्स होताना दिसतंय आपल्याला. इथे एक डब्ल्यू पॅटर्न दिसतोय, मार्केट इथून खाली येत होतं, वरती गेलंय, then आपल्याला सेकंड बॉटम मिळालाय, इथून वरती गेलंय. Then इथे एक एम पॅटर्न दिसतोय, पण आपण अशा एमवरती ट्रेड नाही करणार आहे, कारण की ह्याचा जो सेकंड टॉप आहे तर तो फर्स्ट टॉपपेक्षा वरती आहे. अजून आपण बघूयात मागे जाऊन.
इथे एम पॅटर्न आहे, मार्केट इथून वरती गेलं आहे, then थोडंसं खाली आलं आहे, then परत इथून एम बनवून खाली जाण्याचा प्रयत्न करते. इथे एक डब्ल्यू दिसतोय आपल्याला, इथून मार्केट खाली येत आहे, then वरती गेलं आहे, थोडंसं खाली आलं आहे, इथून एक चांगला डब्ल्यू मिळाला आहे आपल्याला. आता आपण इथे एंट्री कुठे घेणार आणि स्टॉप लॉस कुठे प्लेस करणार, तर आपण तुम्हाला समजण्यासाठी इथे एक लाईन ड्रॉ करते. आता ह्या नेक लाईनला आपली एंट्री होणार, बरोबर. जेव्हा हा डब्ल्यू पॅटर्न बनतोय, जेव्हा हा आपल्याला सेकंड बॉटम मिळणार आहे, तेव्हा आपल्याला अलर्ट व्हायचं आहे. या नेक लाईनला आपल्याला एंट्री घ्यायची आहे. आता तुमचा डिफेन्सिव्ह स्टॉप लॉस कुठं असेल तर इथे असणार, इथे तुमचा डिफेन्सिव्ह स्टॉप लॉस असेल आणि इथे आपला ॲग्रेसिव्ह स्टॉप लॉस असेल, बरोबर. अजून पॅटर्न बघूयात आपण. इथे एक चांगला डब्ल्यू पॅटर्न दिसतोय, मार्केट इथून खाली आलंय, then वरती गेलंय, then थोडंसं खाली आलंय आणि इथून एक चांगला डब्ल्यू पॅटर्न बनवून मार्केट वरच्या दिशेने गेलेलं दिसतंय आपल्याला. आता हे जे आपण बँक निफ्टीवरती बघतोय, तर भरपूर लोकांचे असे क्वेश्चन्स होते मला की ही निफ्टी बँक म्हणजे कोणती बँक आहे, तर ही कोणती बँक नसून तर हा इंडेक्स आहे. तर याच्यामध्ये जर बाय सेलिंग करायचं असेल तर मी इथं तुम्हाला क्लिक करून दाखवते. तर यासाठी आपल्याला फ्युचर आणि ऑप्शनसाठी जावं लागतं. तर येत्या काही दिवसात माझी ऑप्शन्सची बॅच लॉन्च होती आहे, तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही कोर्सचे डिटेल चेक करू शकता. तर आता आपण इंट्राडेसाठी बघूयात. आता इंट्राडेसाठी आपण एखादा स्टॉक सिलेक्ट करूयात आणि टाईम फ्रेम चेंज करूयात. आता समजा इथून मी रिलायन्स सिलेक्ट केला, तर यामध्ये बघूयात आपले एम आणि डब्ल्यू. आता इथून मी टाईम फ्रेम पण सिलेक्ट करते. आता मी इथून पाच मिनिटाला आली आहे. आता इथे आपल्याला एक एम पॅटर्न दिसतोय. इथून जर मी पाथ ड्रॉ केला, इथून मार्केट वर गेलंय, then थोडं खाली आलंय, then वरती गेलंय आणि इथून एक चांगलं टार्गेट मिळालंय आपल्याला, एम पॅटर्न दिसतोय. आता इथे आपण स्टॉप लॉस आणि एंट्री कुठे घेणार, तर ही नेकलाईन जेव्हा क्रॉस करणार मार्केट तर आपण याच्यामध्ये एंट्री घेणार. ही नेकलाईन जेव्हा मार्केट क्रॉस करणार तर आपण याच्यामध्ये एंट्री घेणार, ओके. आणि आपला ॲग्रेसिव्ह स्टॉप लॉस कुठं असेल तर या स्विंगच्या वरती लावणार आपण, इथे असणार आपला ॲग्रेसिव्ह स्टॉप लॉस आणि इथे आपला काय असणार तर डिफेन्सिव्ह स्टॉप लॉस असणार, बरोबर. अजून मागे जाऊन बघूयात आपल्याला कुठे पॅटर्न दिसतोय का. इथे आहे, इथून मार्केट वरती गेलंय, then थोडं खाली आलंय, then परत थोडंसं वरती गेलंय आणि इथून एक चांगला डाऊन ट्रेंड दिसतोय आपल्याला. एम पॅटर्न बनवून मार्केट खालच्या डिरेक्शननी येते.
अजून शोधूयात आपण. इथे एक डब्ल्यू पॅटर्न दिसतोय आपल्याला. इथून मार्केट खाली आलंय, then थोडंसं वरती गेलंय, खाली आलंय आणि इथून एक डब्ल्यू पॅटर्न बनवून चांगलं मार्केट वरच्या डिरेक्शननी जाताना दिसतंय आपल्याला. अजून बघूयात, इथे एक डब्ल्यू पॅटर्न दिसतोय, मार्केट इथून खाली येत आहे, थोडंसं वर गेले, then खाली येऊन इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनवताना दिसतंय मार्केटमध्ये. तर आता टार्गेटबद्दल बोलायचं झालं तर सुरुवातीला तुम्ही one is to two book करत चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डबल बॉटम आणि Double top स्ट्रॅटेजी. तर या स्ट्रॅटेजीचा विन रेटही चांगला आहे. मी बिगिनिंग स्टेजला ही स्ट्रॅटेजी यूज केली. जर तुम्ही बिगिनर आहात तर तुम्ही ही स्ट्रॅटेजी यूज केली तरी चालेल. Pure price action based strategy आहे आणि खूप सिम्पल आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत हेड अँड शोल्डर आणि inverted head and shoulder pattern. Video आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.